नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड तालुक्यासह शहरात ठिकठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. खेडमध्ये जागतिक दिव्यांग दिनानिमित्त निवेदन सादर. दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळाच्या काटेकोर अंमलबजावणीची मागणी. I C S महाविद्यालयात मानसिक आरोग्य या विषयावर कार्यशाळा. रोटरी स्कूलमध्ये जिल्हास्तरीय इतिहास कार्यशाळा उत्साहात संपन्न. बज्म-ए-इमदादीया शाळांचा माजी विद्यार्थिनी मेळावा, सांस्कृतिक खाद्यप्रदर्शन आणि विक्री कार्यक्रम पाच आणि सहा डिसेंबर रोजी. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यासह शहरामध्ये श्री दत्त जयंती उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये सुशेरी नंबर दोन येथील दत्त मंदिर, साखरोली मोरेवाडी, चिचघर प्रभुवाडी, खेड कासाराळी येथील आरसवाडा, शिवतर रोड येथील श्री स्वामी समर्थ मंदिर, समर्थनगर श्री साईबाबा मंदिर, शिवतर रोड येथील अनिल गांधी यांच्या घरी, कुंभाराळी येथील ढगे यांच्या घरी तसेच विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली. भाविकांनी मोठ्या संख्येनं दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतला. खेड तालुक्यात होडकान दत्तवाडी आणि कोरेगाव बागेवाडी येथे जिल्हा परिषद माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती अण्णा कदम, सौ अनिता अरुण कदम यांनी भेट देऊन श्री दत्त गुरूंचं मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रम प्रसंगी युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन, युवती सेना जिल्हाप्रमुख सिद्धी शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाशराव मोरे, नांदगाव खारी विभाग प्रमुख सुनील पवार, जामगे शाखा प्रमुख सतीश शिंदे, साहिल बुटाला, नंदेश खेडेकर, सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, भाविक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त खेड तालुक्यातील महत्त्वाच्या शासकीय अधिकाऱ्यांना दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी निवेदन देऊन सकारात्मक चर्चा त्यांच्यासोबत करण्यात आली. प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच खेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना हे निवेदन सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेटून सुपूर्द केलं.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनुज जोशी, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम कुमार जैन, भूषण काणे, स्नेहज्योती अंध विद्यालय शाळा समिती सचिव संदीप सुखदरे आदी मान्यवर उपस्थित होते. दिव्यांग व्यक्तींचे हक्क सुरक्षित व्हावेत, त्यांना आवश्यक सुविधा, सन्मान आणि समान संधी मिळाव्यात यासाठी दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाची काटेकोर अंमलबजावणी करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली. मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी सकारात्मक चर्चा करताना नगर परिषदेमार्फत दिव्यांगांसाठी सानुग्रह अनुदान देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या प्रस्तावाची माहिती दिली. उपस्थित कार्यकर्त्यांनी पत्रात नमूद केलेल्या कलमांवर सविस्तर चर्चा करताना सर्व शासकीय कार्यालयांमध्ये दिव्यांगांसाठी अनिवार्य असणाऱ्या खालील मुद्द्यांवर तात्काळ कृतीची गरज व्यक्त केली. सरकारी कार्यालयात सुलभ प्रवेशद्वार, रॅम्प, स्वच्छतागृहे उपलब्ध करणे, ब्रेल साईनच, सर्व शासकीय सेवेचा समान आणि सुलभ लाभ देणे, तक्रार निवारणासाठी आवश्यक सुलभ व्यवस्थापन व्यवस्था उभारणे, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी दिव्यांग संवेदनशीलता प्रशिक्षण, दिव्यांग प्रमाणपत्र आणि सुविधा मिळवण्याच्या प्रक्रिया गतिमान करणे. अनुज जोशी यांनी दिव्यांग बांधवांच्या मूलभूत हक्कांचा सन्मान राखत सर्वच विभागांनी कायद्याप्रमाणे सुसज्ज सेवा देणं ही सरकारची जबाबदारी असल्याचं ठामपणे नमूद केलं. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता शासकीय कार्यालयांनी दिव्यांग नागरिकांचे सन्मानपूर्वक मार्गदर्शन आणि सेवा देणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. समावेशक आणि न्याय समाज निर्मितीसाठी दिव्यांग बांधवांच्या हक्कांचं संरक्षण हे सर्वांचं कर्तव्य असल्याचा एकमतानं उच्चार करत संबंधित विभागांनी तातडीनं कृती आराखडा राबवावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात मेंटल बीइंग क्लब आणि I Q A C यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्य समस्या शोधणे या विषयावर परिचारिका सौ दीपाली महाडिक यांचं व्याख्यान संपन्न झालं. सौ दीपाली महाडिक यांनी यावेळी मानसिक आरोग्य ही संकल्पना स्पष्ट केली आणि विविध उदाहरणं देऊन मानसिक आरोग्य कसं जपलं पाहिजे याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ताणतणाव, डिप्रेशन, एन्झायटी यामधील भेद सांगून विद्यार्थ्यांमध्ये असे ताणतणाव आल्यास ते कसे ओळखावेत हे सांगून वेळीच त्यावर उपचार करण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन देखील केलं. याप्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी मानसिक आरोग्य किती महत्त्वाचं आहे हे सांगून या कार्यशाळेचा सर्व कर्मचाऱ्यांना उपयोग होईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर I C T सीचे समुपदेशक विलास म्हस्के, I Q A सीचे समन्वयक डॉक्टर ए एम शेख उपस्थित होते. महाविद्यालयाच्या छत्तीस प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यशाळेत सहभाग घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन धनश्री नायर यांनी केलं. Rotary English medium school Khed येथे श्री शिवशंभू विचारमंच रत्नागिरी यांच्या वतीने जिल्हास्तरीय इतिहास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी तसेच इतिहासप्रेमींनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी भारत इतिहास संशोधन मंडळाचे सचिव पांडुरंग बलकवडे, शिवाजी रायगड स्मारकाचे कार्यवाहक सुधीर थोरात, शिवशंभू विचारमंच संयोजक रुपेश मोरे, डॉक्टर परेश मळणगावकर, डॉक्टर शिंदे, संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे उपस्थित होते. कार्यशाळेचा मुख्य उद्देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याचा अभ्यास आधुनिक दृष्टिकोनातून करणं हा होता. सुप्रसिद्ध इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे यांनी शिवछत्रपतींच्या विचारधारा, दुर्गरचना, स्थापत्यशास्त्र, अष्टक्रांती आणि रणनीती यांच्या आधारे शिवकाल समजून घेण्याचा नवा मार्ग उपस्थितांसमोर मांडला. महाराजांच्या शौर्यकथांचा उल्लेख करतानाच त्यांच्या निर्णयाचे गूढ आणि दूरदृष्टी स्पष्ट करणाऱ्या त्यांच्या प्रभावी भाषणानं उपस्थित मंत्रमुग्ध झाले. तसेच इतिहास संवर्धनातील मोडी लिपीचं महत्त्व सविस्तर उलगडत रुपेश मोरे यांनी मराठ्यांच्या प्रशासनातील दस्तऐवजीकरण, शासन व्यवस्था आणि मूळ लेखन संपदेचं महत्त्व अधोरेखित केलं. मोडी लिपी ही केवळ अक्षरे नसून मराठी इतिहासाची किल्ली असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यशाळेचं आयोजन इतिहासाचे गाढे अभ्यासक डॉक्टर परेश मळणगावकर यांच्या प्रयत्नातून साकार झालं. त्यांचं मार्गदर्शनपर अभ्यास दृष्टिकोन आणि नियोजनामुळे उपस्थितांना इतिहासाचा अभ्यास संशोधनात्मक पद्धतीनं करण्याची प्रेरणा मिळाली. या कार्यक्रमामुळे इतिहास संशोधन आणि मराठी वारसा जतन करण्याबाबतची जिज्ञासा आणि अभिमान दृढ झाला. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे अशा उपक्रमांचं आयोजन यापुढे देखील करण्याचा संकल्प करण्यात आला.
खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या M I A K G and primary आणि M I B girls high school and junior कॉलेजमध्ये शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ए ई कालसेकर कॅम्पस खेड येथे माजी विद्यार्थिनी मेळावा, सांस्कृतिक खाद्य प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रमाचं आयोजन संस्था अध्यक्ष ए आर डी खतीब यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलंय. प्रथम दिवशी माजी विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्याकरता प्रमुख पाहुणे म्हणून स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर विजय शिरीषकर, तर सन्माननीय अतिथी म्हणून लेखक आणि कवी सुनील शरद चिटणीस आणि द्वितीय दिवसासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रख्यात साहित्यिक डॉक्टर बाळासाहेब लबडे यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन सेक्रेटरी निसार खतीब आणि मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांनी केलंय. Rotary English medium school Khed मार्फत दहावी नंतर engineering, architecture, medical, C A, C S, लॉसाठी जाण्यास इच्छुक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकासाठी रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी येथे सकाळी ठीक दहा वाजता, रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिपळूण येथे सकाळी ठीक दहा वाजता तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. इयत्ता दहावी नंतर सायन्स, कॉमर्स, आर्ट्स यापैकी कोणती शाखा निवडावी यामध्ये जेईई आणि नीट यांसारख्या प्रवेश परीक्षा तसेच वैद्यकीय, engineering, architecture, C A, C S आणि लॉ अशा अनेक शाखांची नावं वाचून पालक आणि विद्यार्थी गोंधळून जातात. त्यांचं प्रमुख कारण म्हणजे योग्य मार्गदर्शनाचा अभाव. अशा विद्यार्थ्यांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी या सेमिनार फार लाभदायी ठरतात. सदर सेमिनार रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता माधव सभागृह, चिंचनाका, पॉवर हाऊस रोड, जनता सहकारी बँकेच्या मागे, चिपळूण या ठिकाणी संपन्न होणार असून मार्गदर्शनासाठी राजस्थान कोटा येथील तज्ज्ञ व्याख्यात्यांची खास उपस्थिती असणार आहे. अधिक माहितीसाठी Rotary English medium school Khed, phone number अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस शून्य तीन एकोणसत्तर शून्य दोन यांच्याशी संपर्क साधण्याचं आणि इच्छुक विद्यार्थी आणि पालक यांनी आपला अनमोल वेळ वाया न घालवता या सेमिनारचा लाभ घेण्याचं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय.
दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी या संस्थेच्या वतीने तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी खेड येथील अनुग्रह विशेष शाळा वेरळ या शाळेला भेट देऊन तेथील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा याकरता शाळेच्या वतीने दिव्यांग मुलांच्या नृत्य आणि गायन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिव्यांग असून देखील सर्व विद्यार्थ्यांनी सुंदर अशा गायनाचं आणि नृत्याचं प्रदर्शन केलं. जिल्हाध्यक्ष प्रशांत सावंत यांनी मनोगत व्यक्त करताना दिव्यांग व्यक्तीकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलणं आवश्यक आहे. दिव्यांगांना सहानुभूती नको तर त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांना पुढे जाण्यासाठी सहकार्य करा. अनुग्रह शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचारी विद्यार्थ्यांसाठी जे कष्ट घेतात ते खूप कौतुकास्पद आहे असं मत व्यक्त केलं. सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने अल्पोपहारचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी पांडुरंग नाचरे, हर्षद चव्हाण, सागर आईनकर, राजेश धारिया, संतोष मालशे, अल्पेश जंगम, शाळेचे संचालक फादर जोसेफ, मुख्याध्यापिका सिस्टर शैली जॉर्ज, शिक्षक महेश जाधव, गंगाराम आखाडे, सरिता टिकम, अश्विनी कदम, अन्ना मारिया, ल्युसी मारिया, कुंदा कावणकर, प्रेरणा विटमल, सचिन आखाडे, दीपाली हेगिष्टे आदी मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यातील खोपी येथील श्री काडसिद्धेश्वर अध्यात्म प्रतिष्ठान यांच्या वतीने खोपी येथील श्री स्वामी काडसिद्धेश्वर अध्यात्म केंद्रात रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कोल्हापूरच्या कणेरी मठाचे मठाधिपती परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी महाराज यांचा दर्शन आणि प्रवचन सोहळा आयोजित करण्यात आलाय. रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्री स्वामींचं आगमन, सायंकाळी पाच ते सहा दर्शन सोहळा, सहा ते सात सांप्रदायिक भजन, सायंकाळी सात वाजता स्वामींचं प्रवचन, आरती, शेजारती आणि त्यानंतर महाप्रसाद अशी कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तरी भाविकांनी या अध्यात्म सत्संग सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन खोपी येथील श्री काडसिद्धेश्वर अध्यात्म प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी doctor Vivek More, phone number ब्याण्णव सत्तर बावीस पंच्याण्णव शून्य एक, चंद्रशेखर भोसले, फोन नंबर चौऱ्याण्णव बावीस एकोणसाठ चौपन्न शून्य एक यांच्याशी संपर्क साधण्याचं कळवण्यात आलंय. सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये श्रीमद भगवद्गीता जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते श्रीमद भगवद्गीतेचं पूजन करण्यात आलं.
श्रीमद भगवद्गीता जयंती निमित्तानं आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांसमवेत भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायाचं पठण केलं. त्यानंतर संस्कृत शिक्षिका तृप्ती रामाणे यांनी विद्यार्थ्यांना गीतेतील मूल्य आचरणात आणावी असं सांगितलं. तसेच भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला केलेल्या उपदेशाविषयी माहिती देऊन सर्वांना श्रीमद भगवद्गीता जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी अनुभव होता आणि शाळेच्या आध्यात्मिक सांस्कृतिक वारशाला यामुळे उजाळा मिळाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्कृत विषयाच्या विभाग प्रमुख जान्हवी दामले, तृप्ती रामाणे आणि सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. कार्यक्रम प्रसंगी उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी श्रीमद भगवद्गीता जयंतीच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. गुरुवार दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी Rotary English Medium School Khed येथे विधी सेवा समिती खेडमार्फत विद्यार्थ्यांना उपयुक्त असं कायदेविषयक मार्गदर्शन सत्र पार पडलं. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक खेडच्या जिल्हा न्यायाधीश व्ही टी निरगुडे, खेडचे सहदिवाणी न्यायाधीश जी एस दिवाण आणि खेडचे दुसरे सहदिवाणी न्यायाधीश व स्तर श्री जी डी पाटील यांचे रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माननीय व्ही टी निरगुडे, जिल्हा न्यायाधीश यांनी पोस्को कायद्याविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. पोस्को कायद्याअंतर्गत येणारे सर्व गुन्हे आणि त्यांचे स्वरूप समजावलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून घडणारे गुन्हे विद्यार्थ्यांना अडचणीत आणू शकतात हे पटवून दिलं. विद्यार्थ्यांवर अन्याय झाल्यास पोस्को अंतर्गत करण्यात येणाऱ्या कारवाईची कल्पना दिली. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना पोस्को कायद्याची माहिती मिळाली. त्यानंतर जी एस दिवाण, सहदिवाणी न्यायाधीश आणि स्तर खेड यांनी अपंग व्यक्तींचे हक्क कायदा सन दोन हजार सोळा विषयी माहिती दिली. विद्यार्थ्यांना समान न्याय मिळावा या दृष्टीने विकलांग व्यक्तींना या कायद्याच्या महत्त्वाचा फायदा असल्याचं त्यांनी सांगितलं. या कायद्याच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांच्या मनात जागरूकता निर्माण व्हावी हा प्रमुख उद्देश असल्याचंही ते म्हणाले. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनात आदराची भावना निर्माण होण्यास मदत झाली. श्री जी डी पाटील, दुसरे सहदिवाणी न्यायाधीश आणि स्तर खेड यांनी वैकल्पिक विवाद निराकरण पद्धती आणि त्याचे फायदे याविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली.
या मार्गदर्शन सत्राला माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, सर्व शिक्षक उपस्थित होते. उपस्थित सर्व मार्गदर्शकांचं रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते आभारपत्र देऊन आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरिता भारती यांनी केलं. बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे विद्यार्थी उपचारविषयक मार्गदर्शन आणि आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालं. सदरच्या आरोग्य तपासणी शिबिर तपासणी पथकामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर आर मुजावर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एम एस जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आर एस उपाध्ये उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते या मान्यवरांचं पुष्प आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. सदरच्या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची तज्ज्ञांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली आणि त्यांना उपचार विषयक मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीमध्ये उंची, वजन, डोळे, दात आणि सामान्य आरोग्य तपासण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय तपासणीच्या माहितीचा वापर आरोग्य सुधारण्यासाठी, आजारांचं लवकर निदान करण्यासाठी, शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीचे मूल्यांकन करण्यासाठी आणि आरोग्याच्या समस्यांसाठी उपचारांची दिशा ठरवण्यासाठी होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना निरोगी राहण्यास मदत होते आणि गरजेनुसार वेळेवर उपचार करण्यास मदत होते. या शिबिरासाठी उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.